कारण नाही त्यांना पाडू दरे करणार आता बरेच समोर सुद्धा फोडलेत मराठीचे पहिले ती क्रांती मोर्चा पडला होता त्याच्यात एका क्रांती मोर्चे तीन क्रांती मोर्चे गेले महापाप डक्कल घ्यायला लागले ते मराठ्यांचे का काही आमदार जमा केले काही संघटना जमा केल्या हे अभियान येते अभियान नाव दिलं त्यांनी पण ते मला उघडं पाडण्यासाठी मला एकटं पाडण्यासाठी ती सापळा आहे षडयंत्र असलेला जाळं येत सरकारचं मी बुद्धात नाही जाळ्यात नेलं आहे फक्त आहे काय ते करो फक्त मराठ्यांना विनंती आहे एकजुटेनार तर तुमच्या पुढच्या पिढ्यांचं चांगलं होणार कल्याण होणार आहे नास्ता मी तर लढणारच आहे पण तुमच्या हाताला मराठी वाटोळ करू नका ही माझी मराठा समाजाला विनंती आहे सगळे सोयी झाली पाहिजे आणि मराठा आणि कुंडी एकच आहे कारण त्र्याऐंशी क्रमांकाला ओडीशी यादी होतीची कारण दोघांचा व्यवसाय सारखाच आहे कारण तसं म्हणून मराठा आणि कुंडी त्याच्यामध्ये उल्लेख आहे त्याच्यामुळं मराठ्यांना त्र्याऐंशी क्रमांकानुसार शासन निर्णय करायला काहीच हरकत नाही आहे सरकारला कारण ते टिकताय पण आणि कधी उडणार पण नाही त्यांचं त्यांच्या स्वार्थासाठी नाही यात्रा त्यांच्या स्वार्थासाठी त्यांना पक्ष मोठा करायचा नेता मोठा करायचा मला माझी जात आणि माझ्या जातीचे जा पोरं मोठे करायचे त्याच्यासाठी माझी यात्रा आहे राजकारणासाठी नाही शेवटी समाज बोलतो आता मराठ्यांनी पण ठरवले नाही जायचं कोणाच्या कार्यक्रमात आम्ही महाराष्ट्रभर सगळे मराठी एक आहेत तुम्ही एकोणतीस आवडला बघा मराठा ज्याला वाटतंय मराठा साथ देत नाही फुटत नाही त्याला मला अंतर एकोणतीसला प्रेम लोकांचं कमी होऊ शकत नाही मला खचवायचा जरी काही प्रयत्न केला तरी मी खचू शकत नाही आणि मराठी एक येत नाही किंवा साथ देत नाही त्याचं कितीही नव्हतं तरी हे आंदोलन मराठ्यांना न्याय देण्यासाठी दहा मराठी असले तरी मनोज जरागे मागं सर होऊ शकत नाही सगळ्यांच्या छाताळावर नाचून आरक्षण उभी तुम्ही घेणार आणि हा दौरा सुद्धा पुराकडे लागला ला तोटा मराठी दोन पुढं ताकद दाखवून तिला आता कि मराठी काय असते शेवटी माझ्यासाठी माझं समाज महत्वाचं समाजाचे कोणाचे हाल खऱ्याने सांगतो की मी त्या राजकारणी नाही किंवा बिगडीने बोलायचं म्हणून बोलायचं मला ते सहनच होत जर एखाद्या शहरात मुली शिकतात किंवा मुलं शिकतात त्यांचा जर होण आला ना असं असं झालं दादा आम्हाला इतकं वाईट वाटतं वाटतं आपण असून काहीच उपयोग नाही आह आपण मराठा मराठा स्वतःला म्हणून घेतो काहीच उपयोग नाही आला त्या पोरांना ॲडमिशनला अडचण मिळालं की नोकरी त्या टक्के त्याला हॉस्टेलच मिळालं नाही त्याला इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळालं नाही त्याला एम बी बी ॲडमिशन मिळालं नाही हे खूप इतकं मनाला लागलं ना की आपल्या जातीनं नेमकं काय काम केलं की त्याला साधा आरक्षण नसल्यामुळं त्याला इतके हाल भोगायला गेले गरिबांचे ऐठक कष्ट करून पोहोच शिकवते आणि ते एकदा हलवते मला इतकं वाईट वाटत म्हणून मी माझ्या शरीराची चिंताच नाही पण तुम्ही पहिल्याच दिवशी सांगितलं की आडवायची गरज नाही कोणी आढळू नका राज्यात आपलं आंदोलन उगच उग आढळू नका काही गरज नाही मराठ्यांनी आलवायचं ठरवलं ज्या जा विचारायचं जर ठरवलं तर मुंबईत जाऊन मराठा यांच्या कचरा धरून जा विचारू शकतो एवढीच क्षमता मराठी आणि ते तुम्हाला दिसल आता बऱ्याच जणाला मराठ्यांची ताकद कमी झाली का काय মার্না পাঠা এই মুবাই আমি তি এখন তুলে দাখিত মুম্বইসা কীতি মরা